सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख ते हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढबुद्धी माझ्या ठाई. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण उडपीमध्ये आहोत. उडपी हे कृष्णधामापैकी आहे. कर्नाटक राज्यामध्ये उडपी येतं. देव या ठिकाणी विश्रामाकरता गेलेले होते आणि कृष्ण मठी असा कृष्णधामामध्ये त्याचा उल्लेख येतो. कृष्णाची मठी, जिथे कृष्ण आराम करण्याकरता आले, जिथे कृष्णांनी पूर्णपणे आराम केला, जिथे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पूर्णपणे विश्राम घेतला ती जागा. तर त्या ठिकाणी ज्यावेळेला देव होते त्यावेळेला पहिला दिवस पार पडला आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळीच अगदी सुंदर मंगल असं संगीत त्या ठिकाणी वाजत होतं. देवाकरता छान काकड आरती झाली. वेगवेगळ्या सनई त्या ठिकाणी अगदी मृदू स्वरामध्ये वाजत होत्या आणि त्या सगळ्या ऐकत त्या पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये देवांची सकाळ झाली. उगवलेल्या सूर्यनारायणाचं देवाने दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर त्या सरोवरामध्ये आंघोळ करावीशी देवाच्या मनामध्ये इच्छा झाली. देव त्या सरोवरावरती आले आणि सरोवरामध्ये देव स्नान करत होते. आज त्या स्नानाचा, त्या पाण्याचा, त्या पाण्याच्या थंडाव्याचा आणि या सगळ्यामध्ये असलेल्या उडपीच्या राजाच्या, उडपीच्या नरेशाच्या भावाचा म्हणजे की त्याच्या मनाचा हा पूर्णपणे देव सगळीकडे आस्वाद घेत होते. आणि त्या प्रत्येक ठिकाणी एवढं सुंदर आपल्याकरता केलं आहे तर आपण ते कुठेतरी वापरून बघायला पाहिजे, आपण कुठेतरी त्याचा वापर करायला पाहिजे की जेणेकरून राजाला समाधान होईल, त्याची इच्छा पूर्ण होईल. देवांनी खूप छान प्रकारे स्नान केलं. देव खरंच पोहले पाण्यामध्ये, ह्या तीरावरून त्या तीरावर त्या सरोवराच्या गेले. त्या सरोवरामध्ये देवांना पोहताना, देवांना त्या पाण्यामध्ये सुंदरसा असा म्हणजे की पोहताना बघून राजाला खूप आनंद झाला आणि उडपे नरेशांनी आणि सगळ्यांनी त्या गोष्टीचा अगदी मनमुराद आनंद लुटला. एकीकडे सनई चौघडे वाजत होते. देवांनी स्नान केलं आणि ओलेत्याने देववरती आले. सगळ्यांनी लांबूनच देवाचं दर्शन घेतलं. ओलेत्याने देव असल्यामुळे देवाने सगळ्यांना आशीर्वाद दिले आणि देव आपल्या विश्रामस्थानाकडे निघून गेले. देव स्नान करून आतमध्ये गेलेले होते. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख देवांकरता तयार होते. देवांकरता सुंदर एक पगडी बनवलेली होती, ज्या पगडीवरती सुंदर मोरपीस लावलेलं होतं आणि राजाला वाटत होतं की ती पगडी घालूनच देवांनी बाहेर यावं. आणि राजाच्या मनातली इच्छा होती, त्याच्या मनामध्ये इतका सुंदर भाव होता की तो देवापर्यंत आधीच पोचलेला.
आज देवांनी जसा राजाला हवा तसा पोशाख केलेला होता. हा पोशाख म्हणजे की त्यावेळच्या कर्नाटकामधल्या लोकांचा जसा पोशाख होता तसा पोशाख होता. आणि मानाची म्हणजे की तो गावाचा सरदार आहे, जो गावाचा राजा आहे, जो पाटील आहे किंवा त्या सगळ्यामध्ये जो मोठा आहे, त्या मोठ्याची जी पगडी होती ती पगडी जशी तिकडची असते ती पगडी सुंदर देवांकरता केलेली होती. देवांनी ती पगडी आपल्या डोक्यावरती बांधली आणि देवांचे कुरळे लांब केस त्या पगडीमधनं सुद्धा बाहेर पूर्णपणे सगळीकडे होते आणि डोक्यावरती पगडी होती. देव खूप सुंदर दिसत होते, विलक्षण सुंदर असं रूप त्या संपूर्ण उडपीच्या लोकांनी देवांचं बघितलं. देव बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर सगळ्यांनी नमस्कार केला, देवांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि मग त्यावेळेला देवांना पूर्णपणे न्याहारी म्हणून सगळी व्यवस्था आली. त्या ठिकाणी उडपीमध्ये त्यावेळेला असलेले कर्नाटकामधले सगळे पदार्थ देवांना त्या ठिकाणी न्याहारी करता आलेले होते. देव पुन्हा आतमध्ये गेले, देवांनी न्याहारी घेतली, देव बाहेर आले, पुन्हा सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि देवाला आराम करण्याकरता सगळे निघून गेले. आज उडपीच्या राजाला देवांनी बसवलं. त्यावेळेला देवांना उडपीच्या राजाला विचारलं की अरे खूप आता छान झालं, मला खरोखरी माझे श्रम कालच पूर्णपणे सगळे निघून गेले असे वाटले, मला खूप सुख आणि आनंद असा मिळाला तुझ्या इथे, खरंच मी विश्राम घेतला या ठिकाणी, सांग तुझी काय इच्छा आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, देवा वारंवार तुम्ही या ठिकाणी विश्राम करता यावं एवढीच माझी इच्छा आहे आणि मला काही मागायला सांगू नका, मला नाही तुमच्याकडे काय मागायचं, बस तुमचा सहवास मला हवा आहे, जेव्हाही तुम्ही मला बोलवा मी तुमच्याकडे येईन आणि तुम्ही माझ्याकडे आलात तर ते अहोभाग्य असेल. देवाने सांगितलं की ही जागा अशीच ठेव, तुझ्या या मठीमध्ये, तुझ्या या पूर्णपणे नगरीमध्ये मी आरामा करता येईन, ज्या ज्या वेळेला मला असं वाटेल की मी दमलो असेल त्यावेळेला विश्रांती घेण्याकरता तुझ्याकडे येईन, तुझ्या या नगरीमध्ये विश्रांती घेईन. ही तुझी नगरी ही पूर्णपणे उडपी या कृष्णधामामधली असेल. माझे कृष्ण भक्त पुढे जाऊन माझे सगळे भक्त हे ज्यावेळेला त्यांच्या आयुष्यामध्ये दमतील, पुन्हा एकदा कुठेतरी त्यांना नव्याने यायचं असेल त्यावेळेला ते श्रमपरिहार करण्याकरता, ते पूर्णपणे त्यांचे झालेले कष्ट रिझवण्याकरता या उडपी नगरीमध्ये येतील. या उडपी नगरीमध्ये आल्यानंतर तू ती समोरची छोटीशी खिडकी केली आहे त्या खिडकीमधनं माझं दर्शन घेतील. त्यावेळेला मी सुद्धा दरवाजाकडे पाठ करून बसलेलो असेल, फक्त पुढूनच माझं दर्शन होईल, त्या खिडकीमधनं माझं दर्शन घेतील. हे सरोवर इथे असंच राहील, ज्या सरोवराकडे बघून प्रत्येकाला आनंद प्राप्त होईल, प्रत्येकजण त्या ठिकाणी येऊन पूर्णपणे मनमुराद आनंद लुटेल आणि त्या ठिकाणी त्याचे श्रम निघून जाऊन तो पूर्णपणे उद्याकरता ताजा तवाना होईल आणि त्याच्या आयुष्यामध्ये पुढच्या भूमिकेला लागेल. हे उडपीच्या या भूमीला मी वचन देतो, मी या ठिकाणी खरोखरी माझे श्रम पूर्णपणे निघून गेलेत, तो जो या कृष्णधाम यात्रेमध्ये या ठिकाणी या धामाला येईल त्यावेळेला त्याच्या आयुष्यामधले संपूर्ण जे श्रम आहे त्या श्रमाचा मी परिहार करीन. जसं तू माझं स्वागत केलंस तसं प्रत्येकाचं या ठिकाणी मी स्वागत करीन आणि यथानुयोग्य त्यांच्या अधिकारामुळे, यथानुयोग्य त्यांच्या माझ्यावरच्या प्रेमामुळे या गोष्टीची त्यांना जाणीव या ठिकाणी होईल की खरंच माझं त्यांच्यावरती प्रेम आहे. किंबहुना या ठिकाणी जो कृष्ण भक्त उडपी धामामध्ये येईल त्यावेळेला निश्चितपणे त्याच्या आयुष्यामध्ये कृष्णाने कुठेतरी श्रमपरिहाराकरता बोलवल्याचं सुख त्याला प्राप्त होईल.
हे सगळं उडपीच्या राजाकरता बोलत असताना राजाला या सगळ्या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नव्हतं. त्याला फक्त एवढंच हवं होतं की कृष्ण आनंदी आहेत आणि कृष्ण एवढ्या समोरून माझ्याशी बोलत आहेत, ते माझ्या नगरीमध्ये आहेत आणि माझ्या घरामध्ये ते बसलेले आहेत. या सगळ्या गोष्टींनी उडपी नरेश आनंदामध्ये होता. देवाने त्याला सांख्ययोग शिकवला, देवाने त्यावेळेला त्याला भक्तियोग शिकवला, देवांनी त्यावेळेला त्याला शिकार कशी करायची हे सुद्धा सांगितलं आणि देवांनी त्याला युद्ध कसं करायचं हेही सांगितलं. त्यावेळेला कृष्णाने त्या ठिकाणी काही अमूल्य असे सल्ले त्यावेळेला उडपीच्या राजाला दिले आणि उडपीच्या राजाला जे दिलेले सल्ले होते ते खरोखरी खूप सुंदर होते. आयुष्यामध्ये जेव्हा असं वाटेल की आपण खूप श्रम केलेत, आयुष्यामध्ये जेव्हा असं वाटेल की आपण खूप दमलोय, त्यावेळेला निश्चितपणे 2 दिवस आपण उडपीला जायला पाहिजे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मे जिथे आरामाला होते, जिथे त्यांनी त्या ठिकाणी विश्राम केला, त्या ठिकाणी आपण विश्राम करायला पाहिजे. त्या नगरीला, त्या भूमीला, तिथल्या म्हणजे की म्हणतात तशा धुळीला आपले पाय लागले पाहिजे. तिथे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे पाय त्या भूमीला लागलेले आहेत. आज त्या ठिकाणी त्या भूमीला जेव्हा आपले पाय लागतील त्यावेळेला त्या भूमीमधनं आपल्याला ते आशीर्वाद प्राप्त होतील. ते संपूर्ण तेज त्या प्रकारचे पूर्णपणे म्हणजे की ती क्रांती ही आपल्या शरीरामध्ये पूर्णपणे येईल आणि म्हणून त्या भूमीमध्ये जायला पाहिजे. देवांनी त्या ठिकाणी 2 अमूल्य सल्ले राजाला दिले. पहिला सल्ला दिला त्यावेळेला त्यांनी राजाला विचारलं की राजा, सर्वात म्हणजे की पुढच्या तुझ्या या आत्तापर्यंतच्या जीवनयात्रेमध्ये तुला कठीण गोष्ट कुठली वाटली? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्राप्त करून घेणं, तुमचं दर्शन घेणं. देव हसले आणि म्हटले की का रे, त्यात कठीण काय आहे, त्याच्यामध्ये परिश्रम ते कसले? त्यावेळेला राजांनी त्यांना सांगितलं की मी आयुष्यभर भक्ती करत असताना तुमच्या दर्शनाची अभिलाषा बाळगली, परंतु ही वेळ आली की त्या वेळेमध्ये ज्या वेळेला माझ्याकडे द्रुपद राजाचं पत्र आलं की तुम्ही कृष्णाच्या बाजूने या, त्यावेळेला तुमच्या समोर मी आलो. ह्याच्या अगोदर तुम्ही मला पाहत होते ही मला नक्की खात्री होती, पण मी तुम्हाला पाहू शकत नव्हतो. मला पहिल्यांदा तुमचं दर्शन झालं. त्यामध्ये सुद्धा झालेली आपली भेट की तुम्ही मी जे मागितलं ते मला दिलं आणि त्या भेटीमध्ये सुद्धा माझं कार्य मी तुम्हाला शांतपणे सांगितलं, तुम्ही त्यामध्ये सुद्धा माझं कौतुक केलं आणि मला एवढा मोठा कार्यभाग दिला आणि माझा सन्मानसुद्धा करून दिला. त्या सन्मानाचे तुम्ही स्वतः हकदार आहात. तर या व्यतिरिक्त तुमच्या दर्शनाच्या व्यतिरिक्त मला कठीण असं काही वाटलं नाही. त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा हसले आणि त्यांनी 2 मौलिक सल्ले त्या ठिकाणी दिले. त्या उडपीच्या राजाला भगवान श्रीकृष्ण परमात्मा पहिला सल्ला देतात की आयुष्यामध्ये आपल्या भावनांवरती कायम संयम बाळग. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या भावना या कायम तुझ्या संयमामध्ये राहिल्या पाहिजेत. तुझ्या म्हणजे की प्रत्येक वेळेला इमोशन्स जे आहेत त्या इमोशन्स तुझ्या कंट्रोलमध्ये राहायला पाहिजेत. त्या इमोशन्स जर तू कंट्रोलमध्ये करू शकलास तर तू पूर्ण जग जिंकू शकशील, तू सुद्धा अमर्याद पुरुषोत्तम होऊ शकशील. उडपीचा राजा शांतपणे ते प्रत्येक सल्ले ऐकत होता. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्याला दुसरा सल्ला दिला की कधी जास्त मदत करायला सुद्धा जाऊ नकोस, म्हणजे सिंपतीसुद्धा मर्यादित असावी, जास्त कुणाला मदत करायला सुद्धा जाऊ नये, यथायोग्य मदत प्रत्येक ठिकाणी करावी, जी आपल्याला साजेशी असेल तेवढीच मदत करावी. विनाकारण आपण कुठल्या तरी जबाबदाऱ्या घेऊन त्या ठिकाणी मदतीला उभं राहावं, विनाकारण आपल्या अंगावरती कर्ज काढावं, अशी कुठलीही गोष्ट करू नये.
फार काही मोठं केलं नाही तरी चालेल, परंतु जे कार्य करू ते कार्य दूरवर आपला ठसा उमटेल असं असावं आणि ते प्रत्येक कार्य करत असताना भगवंताच्या चरणाशी ते पूर्ण झाल्यानंतर व्हावं. देवाला सांगावं की हे तुझं कार्य आहे, पूर्ण केलं आणि हे तुझ्या पायाशी आणून ठेवलं, तुझे आशीर्वाद आणि तुझं प्रेम फक्त माझ्यावरती राहू दे, याच्या व्यतिरिक्त देवाकडे कधीच काही मागायचं नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे ज्यावेळेला सांगत होते त्यावेळेला त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं होतं आणि उडपीचा राजा तर निव्वळ फक्त रडतच होता. आणि ते संपूर्ण त्याचं रडणं बघितलं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपल्यासमोर जर असे बसले असते आणि आपल्याला उद्देशून ते काय बोलले असते तर आपल्याला किती आनंद झाला असता. हो, उडपीचा राजा ते ऐकू तरी शकत होता, कदाचित आम्ही ऐकूही शकलो नसतो, आम्ही फक्त रडत आणि रडतच राहिलो असतो. प्रत्येक वेळेला तीच उडपीच्या राजाची पण भावना होती की अरे मी किती अपराधी आहे, किती अपराध मी केलेले आहेत, खरोखरी मला क्षमासुद्धा करण्याइतपत म्हणजे की जर तुझ्या जागेवर मी विचार केला तर मी क्षमासुद्धा करू शकणार नाही. तू तर माझा स्वीकार केला आहेस, नुसता स्वीकार केला नाहीस तर मी जे मागितलं ते मला the less. 2 दिवस माझ्या घरी राहायला आलायस, माझ्या घरी राहतोयस, अरे माझ्यावरती किती जन्माचे उपकार करतोयस, तुझे जन्म म्हणजे तुझे उपकार फेडण्याकरता किती वेळा जन्माला येऊ आणि किती वेळा तुझी भक्ती करू, किती वेळा भक्ती केली, किती वेळा तुझे जन्म घेतले तरी या 2 दिवसाची पूर्तता होणार नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा नकळत हात पूर्णपणे हातामध्ये घेतला आणि उडपीचा राजा फक्त रडत होता. उडपी नरेशाचं ते रडणं ऐकून भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याच्या पाठीवरनं हात फिरवतात, त्याला कुठेतरी सावध करतात आणि म्हणतात, आत्ताच सांगितलं ना की तुझ्या भावना ह्या तुझ्या पूर्णपणे नियंत्रणात असायला पाहिजे, तुझ्या इमोशन्स तुझ्या कंट्रोलमध्ये असायला पाहिजे. उडपीचा राजा हसला. त्यांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना सांगितलं की मी जे मौलिक मार्गदर्शन मला केलं आहे ते मार्गदर्शन मी लक्षात ठेवीन, तुमचा सल्ला आयुष्यभर पूर्णपणे लक्षात ठेवीन. देवाने आणखीन एक सल्ला त्या ठिकाणी दिला. हा गृह्यमध्ये मुद्दाम ठेवतोय की सगळं सांगितलं तर मग तुम्ही यात्रेला कसं येणार, पण उडपीला आपण नक्की यात्रेला जाऊ, उडपीला आपण सगळेजण एकत्र येऊ आणि ज्यावेळेला उडपीमध्ये आपण असू त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी मला आठवण करा की तिसरा कुठला मौलिक सल्ला हा उडपीच्या राजाला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी दिला, तो सल्लासुद्धा मी तुम्हाला सांगेन. पण त्याकरता आपल्याला त्या जागेवर जायला पाहिजे, आपल्याला सगळ्यांना कृष्णधाम यात्रेमध्ये उडपीला जायला पाहिजे. अशी उडपीची कथा भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी राहिले, मौलिक सल्ला त्याला दिला, अनेक सांख्य योग, भक्तियोग, प्रेमयोग हे संपूर्ण नीट समजावून सांगितले, त्याच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे वापर करावा हे उडपीच्या राजाला समजावून सांगितलं, पूर्णपणे आराम केला आणि मग त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिथून पुढे हस्तिनापुरात यायला निघाले. 2 दिवस ते उडपीला राहिले आणि उडपीला राहिल्यानंतर ते वचनबद्ध आहेत की ज्यावेळेला आयुष्यामध्ये दमल्यासारखं वाटेल, ज्यावेळेला मला असं वाटेल की आता मला परिश्रम झालेत, त्यावेळेला मी श्रमपरिहार करण्याकरता नक्की उडपीमध्ये येईन. आणि संपूर्ण कृष्ण भक्तांना त्या ठिकाणी आव्हान आहे की तुम्हाला आयुष्यामध्ये ज्यावेळेला दमल्यासारखं वाटेल तर तुम्ही उडपीला या. उडपीचा कृष्ण वेगळा आहे बरं, उडपीचा कृष्ण आराम करणार आहे, तिथे तो कुणालाही घेऊन गेला नाही, राधेलाही घेऊन गेला नाही, रुक्मिणीलाही घेऊन गेला नाही, उद्धवाला सुद्धा घेऊन गेला नाही, तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिथे एकटे गेले. उडपी धाममध्ये आपण सगळे जाऊ त्यावेळेला आपण मात्र सगळे मिळून जाऊ, पण आपापल्या ठिकाणी आपण एकटे असू आणि त्या ठिकाणी त्या विश्रांतीचा, त्या ठिकाणी त्या ध्यानाचा आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या असलेल्या वास्तव्याचा आपण पूर्णपणे अनुभव घेऊ.
मग अनुभव घेण्याकरता नक्की कृष्णधाम यात्रेला निघूया, एकदा उडपीला जाऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.